पालम तालुक्यातील केरवाडी ते सिरपूर या 3 किलोमीटर रस्त्याचे काम मागील 1.5 वर्षापासून रखडल्याने या रस्त्यावरून ग्रामस्थांना प्रवास करताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. 1.5 वर्षापासून रस्त्याचे काम सुरू करण्यात आले होते. रस्त्याच्या दोन्ही बाजूला खोदकाम करून माती, दगड, मुरुम रस्त्यावर टाकण्यात आले होते. त्यानंतर या रस्त्यावर कोणतेही काम झाले नाही. या रस्त्याच्या गंभीर बाबीकडे प्रशासन दुर्लक्ष करत आहे. केरवाडी ते सिरपूर हा रस्ता इतर 8 ते 10 गावांना जोडला जातो. सिरपूर येथून शिक्षणासाठी केरवाडी, पालम येथे जाणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील या खडतर रस्त्याचा खूप त्रास होत आहे. एखाद्या महिलेला प्रसूतीसाठी रुग्णालयात न्यायचे असेल तर या खडतर रस्त्यामुळे रस्त्यातच प्रसूती होईल अशी गत या रस्त्याची झाली आहे. पावसाळ्यात अति पाऊस झाला तरी या खराब रस्त्यामुळे सिरपूर गावचा संपर्क तुटत असतो असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. येथील ग्रामस्थांनी वेळोवेळी पाठपुरावा करून देखील या रस्त्याचे काम अद्यापपर्यंत सुरू करण्यात आले नाहीत. रखडलेल्या रस्त्याच्या कामाचा प्रश्न ग्रामस्थांनी आमदार रत्नाकर गुट्टे यांच्याकडे देखील मांडला, परंतु आमदारांनी देखील या रस्त्याच्या गंभीर बाबीकडे लक्ष दिले नाही. केरवाडी ते सिरपूर या 3 किलोमीटर रस्त्याचे काम पावसाळ्यापूर्वी झाले तर येथील ग्रामस्थांना पावसाळ्यात अडचण जाणार नाही. एका आठवड्यात प्रशासनाने रखडलेल्या रस्त्याचे काम तात्काळ सुरू केले नाही तर येथील ग्रामस्थ लोकशाही मार्गाने आंदोलन करणार असे देखील ग्रामस्थांनी प्रतिक्रिया दिली आहे.
नमस्कार मंडळी, ग्रामीण मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पालम तालुक्यातील सिरपूर या गावी आलेले आहोत. हे सिरपूर हे गाव गंगाखेड मतदारसंघामध्ये येते. या मतदारसंघाचे आमदार रत्नाकर गुट्टे हे आहेत. मागील 1.5 वर्षापूर्वी केरवाडी ते सिरपूर या रस्त्याचे काम सुरू करण्यात आले होते, परंतु हे रस्त्याचे काम अद्यापर्यंत पूर्ण झालेले नाही. 1.5 वर्षापासून हे काम रखडलेले आहेत. इथं काही ग्रामस्थ जमलेले आहेत. इथं आपण त्या ग्रामस्थांसोबत काही चर्चा करूया आणि तसेच या रस्त्याच्या बाबत काय प्रतिक्रिया आहे त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर नाव काय आहे सर आपलं?
माझं नाव धीरज आवर्गण. मी शिरपूर येथील रहिवासी आहे. तब्बल हा शिरपूर ते केरवाडी रस्ता 3 किलोमीटरचा रस्ता आहे. तब्बल 1.5 ते 2 वर्ष झाले या रस्त्याची मंजुरी आलेली आहे आणि मंजुरीचा निधी आहे 2 कोटी 71 लाख रुपये या रस्त्याला मंजूर झालेले असून 1.5 वर्षामध्ये फक्त रोडच्या साईड पट्ट्यातला मुरुम काढून फक्त रोडवर टाकलेला आहे. याच्या व्यतिरिक्त दुसरं कुठलंही काम झालेलं नाही आहे. तब्बल हा रस्ता 1.5 वर्षापासून पूर्ण काम रखडलेलं आहे. याच्याकडं प्रशासनाचं लक्ष नाही किंवा एखाद्या म्हणजे ज्यांनी टेंडर घेतले त्यांचंसुद्धा याच्याकडं लक्ष नाही.
याच्याबाबत आम्ही बऱ्याचदा विचारपूस केली, पण सर्वांकडून उडवाउडवीचे उत्तर आले. आता इथून वागणारे म्हणजे फक्त शिरपूर नाही सर, इथून 4 गाव वागतात. शिरपूर, सायळा, त्याच्यानंतर आरखेड, उमरथडी, राजुरा, धनेवाडी, खुर्लेवाडी अशा प्रकारे 7 ते 8 गावांचा प्रवाह म्हणजे हे मुख्य प्रवाहाचा एकमेव मार्ग आहे. तर हा प्रश्न खूप गांभीर्यानं घेण्याचा विषय आहे, पण याकडं शासनाचंही लक्ष नाही आणि काहीच नाही. आणि हे जर असंच चालू राहिलं तर शासनाला एक लोकशाही पद्धतीनं आम्हाला उपोषण करावं लागेल. याच्या पलीकडे आमच्याजवळ दुसरा काही पर्याय राहिलेला नाही सर.
आता समजा आता पावसाळा नाही सध्या, पावसाळा सुरू झाल्याच्या नंतर तुम्हाला तर अजून जास्त त्रास होत असेल.
नाही. खूप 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 बिकट परिस्थिती आहे सर. शाळेतील विद्यार्थी आहेत, आता समजा हे वयस्कर माणसं आहेत, हे अपंग आहेत. आता समजा उद्या शिक्षणाची व्यवस्था नाही आहे तर आपल्याला जायला दुसरीकडं, पुन्हा त्याच्यानंतर दवाखान्याचे प्रॉब्लेम आहेत. प्रत्येक गोष्टीला दळणवळणाचा साधनासाठी एकमेव मार्ग आहे. 7 गावांसाठी एकच रस्ता आहे सर.
अच्छा. तर हे रस्ता मागील 1.5 वर्षापासून पूर्वी सुरू करण्यात आला होता.
हो, सुरू करण्यात आला होता.
फक्त बाजूच्या माती खंदून या रस्त्यावर टाकण्यात आली. तेव्हापासून या रस्त्यावर दुसरं कोणतंच काम केलेलं नाही.
काहीच काम नाही, कुणी आलं नाही, कुणी प्रशासनाकडून याची काहीच दखल घेतलेली नाही.
तुम्ही हे रस्त्याचा प्रश्न घेऊन आमदार साहेबाकडे गेलते का? आमदार साहेबाकडे?
हो, गेले होते.
काय आश्वासन दिले त्यांनी तुम्हाला?
साहेब म्हणले आम्ही हे करून घेऊ म्हणले, गुत्तेदारांसोबत बोलून काम लवकरात लवकर करून घेऊ म्हणले.
बरं, आता समजा या रस्त्याचं काम शासनाने तात्काळ सुरू नाही केलं तर तुम्ही कोणत्या पद्धतीने आंदोलन करणार आहे?
लोकशाही पद्धतीनं उपोषण
उपोषणाला बसणार आहे का रस्ता रोको करणार आहे?
नाही, उपोषणाला बसावं लागेल सर. लोकशाही पद्धतीनं उपोषण करूनच हा प्रश्न मार्गी लागेल अशी एक अपेक्षा आहे आपल्याला. आता हे ग्रामस्थ आहेत सर सगळे, त्यांना सगळे.
तुमचं नाव काय?
माझं नाव युवराज आवरगा.
काय रस्त्याबाबत काय प्रतिक्रिया आहे तुमच्या?
रस्त्याबाबत पावसाळ्यामध्ये एवढी अडचण होती की आम्हाला 3 किलोमीटर लांब गाड्या सोडून पायाने यावं लागते इथपर्यंत.
3 किलोमीटर गाड्या पलीकडे सोडून तुम्हाला पायाने यावं लागतं.
हो.
तर प्रशासन या गंभीर बाबीकडे लक्ष का देत नाही? तुम्ही असं प्रशासनाचं लक्ष या रस्त्याकडे जाईल असं काहीतरी उपाययोजना करायला पाहिजे ना.
आता गावामध्ये आम्ही आमरण उपोषण करणार आहोत पावसाळ्याच्या तोंडावर. पावसाळ्यापर्यंत झालं तर ठीक आहे काम रस्त्याचं सुरू, नाहीतर मग लोकशाही पद्धतीने आम्ही उपोषणाला बसू.
मामा, तुमचं नाव काय? या इकडे समोर या.
मुगाजी लांडे.
काय आता समजा हे रस्ता जे काम सुरू करण्यात आलं होतं 1.5 वर्षापूर्वी, तेव्हापासून हा रस्ता तसाच आहे, काम झाले नाही.
हो.
तर तुमच्या गावामध्ये एखाद्या व्यक्तीची तब्येत खराब झाली तर ह्या रस्त्यावरून समजा तुम्हाला तो ग्रामीण रुग्णालयापर्यंत पोहोचते का ते?
काम झाले. आम्हाला बाई जर बाळातीन जर होऊ लागली, बाई आम्हाला 4 माणसांना धरून बाजू टाकून यावं लागते.
बाजावर टाकून न्यावं लागते.
बाजू टाकून यावं लागते.
तरी पण या गंभीर बाबीकडे प्रशासन लक्ष देत नाही.
हो.
तर आता तुम्ही या रस्त्याबाबत समजा आता गुत्तेदाराने हे काम तात्काळ सुरू करावे यासाठी तुम्ही आता आंदोलन करणार आहे?
हा, सुरू करायचं. हो, आंदोलन करणार.
लोकशाही पद्धतीने आंदोलन उपोषणाला बसणार आहे.
हो.
मामा, तुम्ही बोलणार? सरपंच या ना.
या, या. या, बोल. सिरपूर या गावाचे सरपंच, नाव काय सर आपलं? भास्कर लांडे हे आपल्यासोबत उपस्थित आहे. हे गावचे सरपंच आहे. यांनी पण या रस्त्याबाबत तात्काळ काम सुरू व्हावे म्हणून पाठपुरावा केलेला आहे, परंतु सरपंच यांनी पाठपुरावा केल्याच्या नंतरही त्यांच्या प्रशासनाने काय लक्ष दिलं नाही. सर, काय म्हणणार तुम्ही आता या रस्त्याबाबत? तुम्ही कोणत्या पद्धतीने उपोषण करणार? हे 1.5 वर्षापासून रस्त्याचे काम रखडलेले आहे. रस्त्याचे काम रखडण्याच्या मागचे कारण काय?
कारण कसं झालेलं आहे, Asian Development Bank, ADB bank म्हणून आहे, त्याचा आणि राज्य शासनाचा करार झाला तर त्या हेडला पैसे पडणार होते. हेड म्हणजे PMGSY, CMGSY, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना आणि मुख्यमंत्री ग्राम सडक योजना. पण निवडणुकीच्या आधी शासनानं भराभर वर्क ऑर्डर आणि काम देऊन टाकले, रोड मंजूर केले, पण पैशाची तरतूद केली नाही. पैशाची तरतूद केली नसल्यामुळे आज मी एखाद्या रोजगाराला लावलं, त्याला पैसेच मिळणार नसेल तर ते काम कसं करेल हो?
बरोबर.
कोणी बी फुकट काम करते.
बरोबर.
हो ना, ते पोट काम केलं तर
बरोबर.
म्हणून ADB बँकेचा आणि गव्हर्नमेंटचा करारच झालेला नाही. आत्ता काल परवा त्यांची VC झाली शासनासोबत सगळ्या राज्यभरातल्या अधिकाऱ्यांची. आपल्या जिल्ह्यातले 8 रोड आहेत असे.
अच्छा.
पालम तालुक्यातले 3 रोड आहेत, गंगाखेडचा एक आहे आणि दुसऱ्या तालुक्यातले, असे राज्यभरातले बरेच आहेत. आता काय झाले की शासन म्हणलं बाकी जर ADB बँकेसंग जरी करार नाही झाला, पैसे नाही दिला, तर शासन स्वतःच्या याच्यातून देतो म्हणले.
अच्छा.
पण त्या टेक्निकल बाबीत आपल्या स्तरावरच्या नाहीत. करार झाल्यानंतर करतो म्हणले, तरी आमदार साहेबांनी 2-3 वेळेस पाठपुरावा केला आहे, करतो म्हणले ते सुरू, पण दुसरीकडे कुठे त्याचे बी कामं सुरू असतात, जोपर्यंत तिकडे होणार नाही तेही येणार नाही. खरं हे सगळे म्हणतात ते बरोबर आहे, रस्त्याच्या अडचणी आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, मान्य आहे. आता कोणाला नको आहे का रस्ता?
बरोबर, हो.
रस्ता सगळ्यात
उलट आम्ही सगळे गावातल्या लोकांनी सहकार्य केलं, एवढी जागा दिल्या सगळे. त्यांच्याही थोड्याफार अडचणी आहेत, काही टेक्निकल बाजू जोपर्यंत दूर होणार नाहीत तोपर्यंत रस्ता हो म्हणजे त्याला बी थोडंफार अडचणी येणार ना. तर मला वाटतं हे 4-8 दिवसामध्ये सुरू करण्याच्या बेतावर.
जर समजा या 4-8 दिवसात रस्त्याचे काम सुरू झाले नाही तर तुम्ही कोणत्या पद्धतीने या रस्त्यासाठी
आता सगळे गावकरी म्हणजे आम्ही, गाव म्हणून ते आम्ही, असं आहे.
ठीक आहे, धन्यवाद. हे आपल्यासोबत सिरपूर येथील ग्रामस्थ होते. केरवाडी ते सिरपूर ह्या 3 किमी रस्त्याचे काम मागील 1.5 वर्षापूर्वी सुरू करण्यात आले होते, परंतु ते काम अद्यापर्यंत पूर्ण झाले नाही. शासनाकडे यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला. येथील सरपंच यांनी देखील आमदारांकडे जाऊन या रस्त्याबाबत प्रश्न मांडले. आमदार साहेब आता याकडे लक्ष देतील का हे पाहणे गरजेचे आहे. आणि जर समजा या 8-10 दिवसात काम सुरू नाही झाले तर येथील ग्रामस्थ उपोषणाला बसून लोकशाही मार्गाने आंदोलन करणार आहे.